सारावा चिंतने, एकांतवाशी गंगा स्नाने, देवाच्या पूजने, प्रदक्षिणा तुळशीच्या, युक्त आहार विहार, नेम इंद्रियांशी सार, नसावे बासर निद्रा बहुभाषण, परमार्थ महाधन. लक्षात घ्या बरं, पहिल्या दोन चरणामध्ये परमार्थ सांगितलाय आणि तिसऱ्या चरणात मग म्हणताय की याला परमार्थ म्हणतात, असा अर्थ आहे त्याचा. काळ सारावा चिंतने परमार्थ महाधन, एकांत वाशी गंगा जाणे हा स्नाने हा परमार्थ, परमार्थ हे महाधन आहे. देवाच्या पूजने प्रदक्षिणा तुळशीच्या हा परमार्थ आहे आणि परमार्थ महाधन. युक्त आहार विहार हा परमार्थ आहे, परमार्थ महाधन. प्रत्येक ठिकाणी असं करा, हा परमार्थ आहे आणि या परमार्थाला महाधन म्हणतात. अर्थात काळ सारावा चिंतने, चिंतन हे महाधन आहे. विठ्ठल हो, चिंतनात राहा महाराज, चिंतनात राहा. संत म्हणतात, नारद भक्ती सूत्रामध्ये सूत्र आलंय, परमार्थ करणं म्हणजे काय? तस्मिन अनन्यता तद्विरोधीषु उदासीनता च. परमात्म्याविषयी अनन्य राहणं आणि परमात्म्याच्या भक्ती परमार्थाच्या विरोधी जे आहेत त्यांच्याविषयी उदासीन राहणं, याला म्हणायचं परमार्थ. सोपी भाषा आहे परमार्थाची. थोडक्यात सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे आपला आपला परमार्थ चिंतन करीत राहणं. कोणी जर त्याला विरोध करत असेल तर त्याच्या नादी न लागणं, त्याचा सहज त्याग करायचा, तिथून आपण दूर जायचा, आपण त्याच्या वादात पडायचं नाही, त्याचं खंडन करायचं नाही, त्याच्याशी भांडणं करायची नाही, असं का तसं का, मी माझं करेन असं काही बोलायचं नाही. आपण आपलं चिंतनात राहावं, त्याच्याशी उदासीन आणि आपापल्या परमात्म्याशी भक्तीशी अनन्य, इसी का नाम परमार्थ. विठ्ठल. हो, मग ही सगळी साधना सिद्ध होतात. आमच्या गुरुजींनी एक दृष्टांत दिलता, फार मजेशीर आहे. ते म्हटले, परमार्थाच्या विरोधी लोकांच्या विषयी उदासीन असलं पाहिजे. म्हणजे आपल्यासाठी ते अनुकूलही नाहीत आणि प्रतिकूलही नाहीत, अशी मध्यस्थ भावना म्हणजे उदासीन असणं. त्यांच्या सोबत राहायचं असंही नाही, आणि त्यांच्याशी वादविवाद करायचा असंही नाही. त्यांच्याशी मैत्री करू नका, शत्रुत्वही करू नका. त्यांच्याशी काय राहा, उदास राहा. उपेक्षा त्यांची सहज करून दूर जा, त्याला म्हणायचं उदासीन असणं. आणि त्यांच्याशी जर तुम्ही नादाला लागला, त्यांच्याशी बोलत बसलात, वादविवाद भांडणं करत बसलात, तर काय होतं, आपला वेळ परमार्थामध्ये जो जायचा, चिंतनात जो जायचा, तो वादात जाईल. आणि हेच तर त्यांना करायचं असतं. आपल्याला परमार्थापासून दूर करायचं हेच त्यांचं काम आहे, साध्य आहे. आणि आपण त्यांच्याशी वादविवाद करत बसलो म्हणजे परमार्थापासून दूर झालो. मग त्यांना जे साध्य करायचंय ते आपणच केल्यासारखं होईल. मग ते सफल झाले का आपण तेच सफल झाल्यासारखं झालं. म्हणून खरा मार्ग हा आहे, त्यांच्यापासून दूर जा.
जया परमार्थाची.